नर्मदे हर मैया.
नर्मदे हर.
कुठून आला तुम्ही?
मी पाथर्डी तालुका, अहिल्यानगर जिल्हा.
म्हणजे तुम्ही अहिल्यानगरवरून आलात.
हा.
बर, तुमचं कितवं वर्ष आहे?
पहिलंच आहे माझं.
तुमचं पहिलं वर्ष आहे.
पहिलं वर्षी.
बरं, मग तुम्हाला काय वाटलं परिक्रमामध्ये येताना? कसं वाटलं की आता मला परिक्रमाला जायचंय?
जायचंय, आनंद वाटला.
मग? हां.
पण आम्ही 5 महिला होतो, पायी चालत होतो.
हं. हं.
मी 2 किलोमीटर त्यांच्यापासून पुढं होते.
हं.
मैया भेटली, माझा बोजा घेतला, गाडीत टाकला. दादा गुरु संग चला म्हणे, मी सगळी व्यवस्था करते.
अरे वा. हां.
हा, मैया भेटली.
हां. आणि तुम्ही कपाळाला कुंकू रोज लावता हाताने?
हो.
बघा, टिकलीचा वापर करत नाही माऊली आणि रोज कुंकू लावतात.
आता टिकली नाही वापर. रोज जाते.
पंढरपूरच्या यात्रेला पण जाता?
हा, पंढरपूरची यात्रा.
बघा, म्हणजे यांना पंढरपूरच्या यात्रेमुळं इकडं ओढ झाली.
ओढ झाली.
मग नर्मदा मैयाचं कुणी सांगितलं तुम्हाला परिक्रमा आहे म्हणून?
मी पहिले लक्झरी केलेली.
केलेली एकदा. हा, म्हणजे जे कोणी एकदा परिक्रमा करतं ना गाडीनं, तर त्यांची चालत जाण्याची इच्छा होते.
हो, हा, एकदा. हा. इच्छा होती. हा.
हा.
माझं पास नाही आले, फोड नाही आले, दुखणं नाही आलं, फक्त एक दिवस ताप आलती.
पायाला फोड आले का तुमच्या? बघा, एक महिन्यामध्ये त्यांना एकही पायाला फोड आलेला नाही, फक्त त्यांना ताप आला एक दिवस असं म्हणतात ते.
हा. फोड आला नाही. हा हा.
जेवण कसं वाटतंय तुम्हाला?
जेवण 2-3 दिवस नाही गेलं जेवण.
हा, आता सवय लावून गेली.
पण आता हा, दोन
पण कसं आहे, नर्मदा मैयाची परिक्रमा करायचं हेच फक्त आपल्या डोक्यात असतं आणि आपण काय बघतोय, फक्त चालायचंय आपल्याला.
डोक्यात असत. हा. चालायचं. हा.
जेवण कसं काय मिळेना, झोपायला आपल्याला कुठं काय मिळेना झोपायला.
हा, काय कुठं का मिळाना. हा.
हा, तर तुमची मनापासून इच्छा आहे आणि तुमची इच्छा शक्तीवर तुम्ही चालताय, है ना?
मनापासून इच्छा आहे. चालतं. हा, हो. हो हो.
मग घरी म्हणतात का, ये आता तुला बस झालं, काय म्हणत नाहीत?
नाही नाही, मीच सांगते त्यांना, माझं चांगलं आहे म्हणलं, माझी काही काळजी करू नका, मी एकटीच आहे, माझ्या संग कुणी पण नाही आहे.
आणि हे सगळे आहे ना परिवार, आम्ही आहे ना तुमच्यासोबत, सांगा तुमच्या पोराला.
हा आहे ना, मुलांना सांगते. आहे ना, आहे ना, मग परिवार तर आहे, त्यांना समजवतो.
हम्म.
मैया हाय मैया.
पण आमच्या तिकडले नातेवाईक कुणीच नाही.
कोण नाका नसना.
हम्म, हम्म, हम्म.
नातेवाईकचे विभक्त झाले.
हा, होते पण तुमच्यासोबत, म्हणजे नातेवाईकांनी साथ सोडली तुमची असं म्हणायचंय तुम्हाला.
हम्म. हा. हा. हा, साथ सोडली.
बघा,
काय काळजी करू नका.
नाही, काळजी नाही करीत, मीच नाही काळजी करीत.
मैया नेती व्यवस्थित.
काळजीचा प्रश्न नाही म्हणत मी, म्हणजे आपण कसं आहे, घरनं निघतोय तर काय निघतोय की आपल्यासोबत आपले नातेवाईक आहेत बाबा आणि आपल्याला सांभाळून घेतील किंवा आपण त्यांची सेवा करू की किंवा ते आपली सेवा करतील.
हा. हा. नाते. हा. शेव करते.
पण असं काही घडलेलं नाही, तुमच्यासोबत जे नातेवाईक होते तुमच्यापासून दूर गेले.
दूर गेले. हा.
हा, म्हणजे नातेवाईकापेक्षा हे दुसरे लोक आहेत ते तुम्हाला उपयोगाला आले.
ते उपयोगी येतात, लई उपयोगी येतात हो मैया.
हा, म्हणजे बघा, नातेवाईक
मैया मैया सगळं करते.
मैया मैयाच भेटती मला.
म्हणजे नातेवाईकापेक्षा परके लोकच बरे.
पर पर लई चांगली.
हा,
हा.
संपलं.
खरंच परकेले.
हा, माझं 65 वय आहे.
आणि यांचं 65 वय आहे. किती मुलं आहेत तुम्हाला?
मला 2 मुलं आहे, एक मुलगी आहे.
हा, लग्न झाले का?
हा.
नवरा काय करतोय?
ते पाट खात्यात होते.
हा.
पण पाटबंधारे खात्यात होते.
पाटबंधारे खात्यात? बर.
रिटायर झाले 2 वर्ष होऊन झाल्यावर.
कशामध्ये होते? पाटबंधारेमध्ये. बर बर.
पाटबंधाऱ्यामध्ये.
हा हा हा.
पण त्यांना थोडा प्यारलेस झाला.
पॅरालिसिस झाला.
हा.
हा.
पण व्यवस्थित आता त्यांचं त्यांना चालता येतं, हिंडता येतं, जेवण करता येतं.
हम्म, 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 हम्म. म्हणजे परिक्रमा पूर्ण करायची तुम्हाला.
मला करायची.
हा, बघा मैयाच्या चेहऱ्यावर कसला आनंद आहे.
हा. हा.
परिक्रमा पूर्ण करायची त्यांना.
हा. मी म्हणत असते मैयाला, माझ्या मस्तकाचं रक्षण कर, माझ्या कपाळाचं रक्षण कर, माझ्या कुंकाचं रक्षण कर, माझ्या डोळ्याचं रक्षण कर म्हणा.
आणि मैयाला माझे डोळे, हात, पाय, सर्व शरीराचं रक्षण कर असं मैयाला ते सांगतात रोज.
हा. कानाचे, हा, रक्षण कर. सांगतात हो. हा.
आणि मेन म्हणजे माझ्या कुंकवाचं रक्षण कर.
रक्षण कर. हा.
मैयाजवळ हे मागतात का?
मागता.
का म्हणतात ते असं? कारण मैयानी जर हे सगळं सुरक्षित ठेवलं तर मी परिक्रमा पूर्ण करू शकते असं त्यांना.
हा. ठेवलं. पूर्ण करते.
आणि मैया त्यांचं सगळं ऐकते बघा.
तेव्हा ऐकते. हा.
मैयाला नुसतं जरी म्हणला रस्त्याने चालताना की मला चहा प्यायचं, पुढे गेली गेली की चहाची तिने व्यवस्था करते.
हा. हा. चहा द्या येते.
भूक लागलं म्हणले की पुढे गेल्यावर कोणी ना कोणी सेवा करतं आणि तो आपल्याला सेवा मिळते.
कुणी सेवा करत, प्रसाद देतेत.
हा, पाण्याची तहान लागली, पाणी नसलं जागेवर पाणी आणून देतात.
हा. पाणी देतेत. पाणी देतेत.
मैयाला इच्छा असं मनात यायला भाग नाही, तिने लगेच इच्छा पूर्ण करते, है की नाही?
इच्छा. हा. करते. हा, इच्छा पूर्ण करते.
हा, हे सगळं अनुभव घेत घेत हे मैया परिक्रमा करत आहे आणि मैयाच्या चेहऱ्यावर खूप खूप आनंद आहे.
तो घेत करत आहे. आनंद आहे.
आणि मैयाला परिक्रमा करून गावात जायचंय आपल्या थाटामाटात अहिल्यानगरला जायचंय बघा मैया.
हा. टाटा माटा अहिल्यानगर. अहिल्यानगर नाही आहे, तालुका आहे पाथर्डी तालुक्यातली मी.
पाथर्डी.
तालुक्यातली रेणुकावाडी गाव आहे.
पाथर्डी तालुक्यामध्ये रेणुकावाडी या गावात.
गावाडी गाव आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव लीलावती भोईटे.
लीलावती.
लीलावती ज्ञानदेव भोईटे.
लीलावती ज्ञानदेव भोईटी.
भोईटे. हा.
तर मी हा व्हिडिओ टाकत आहे, तर ह्यांचा व्हिडिओ सगळ्यांनी पहा आणि ह्यांचे अनुभव त्यांनी खूप छान शब्दामध्ये मांडलेले आहेत त्यांचे अनुभव, कारण ते थोडक्यात सांगतात. पूर्ण मी त्यांचं पूर्ण करून तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण त्यांना तेवढं सुचत नाही आहे सांगायला, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगितले. खरंच नर्मदा मैयाच्या परिक्रमामध्ये ह्या माऊली आलेल्या आहेत आणि त्यांच्यामध्ये खूप परिवर्तन झालेलं आहे. त्यांचं मनसुद्धा असं भरून येते की मी माझ्या परिवाराला सोडून आलेली आहे आणि त्यांचं एवढं ध्यास आहे की मला नर्मदा मैयाचा परिक्रमा 4 महिन्याचे पायी चालत परिक्रमा पूर्ण करू दे आणि नर्मदा मैयांनी माझं शरीर सुखरूप ठेवू दे आणि सदृढ ठेवू दे. <laughs> तर तुमचं नक्कीच तुमची तब्येत मैया चांगली ठेवल आणि तुम्हाला सुरक्षित यात्रा होईल आणि तुम्ही घरी जाचाल. आपण अजून एकदा प्रार्थना करू, नर्मदे मैया की जय.
नर्मदे वा जय.
नर्मदे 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 हर.
हर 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 नर्मदे हर.
तर आमचा आहे आज 37वा दिवस. तर ह्या मैया इथं बसल्या होत्या, त्यांना म्हणलं विचारावं तरी काय त्यांच्या मनात आल्यात, एकटंच पडल्या होत्या जागेवर, म्हणून त्यांना बोलवून त्यांचा व्हिडिओ बनवला. तर ज्यांना कोणी व्हिडिओ पाहिल्यानंतर काय अनुभव वाटला ह्या मैयाचा आणि तुमच्या मनात पण काय विचार आले ते विचार मांडा. नर्मदे हर विचार मांडताना लिहा.
नर्मदे हर.